निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संचामध्ये ही एक वाचनपाटी शैक्षणिक साहित्य आलेलं आहे. यामध्ये तीन विषयांचा आपल्याला अभ्यास करता येणार आहे, भाषा, इंग्रजी आणि गणित. चला तर या साहित्यांच्या मदतीने आपण या वाचनपाटीचा उपयोग करून पाहूयात. चला तर थोडं थोडं पुढं या. चला ना पुढे ये. आपण प्रथम मराठी भाषेतल्या साहित्याचा या स्ट्रीपचा वापर करूयात. त्याच्यावर नाव काय आहे रे? हे. बरोबर. हे आपण इथं लावूयात. हे हे इथे चित्रे पहा बरं. हे हे कशाचं चित्र आहे? ट्रॅक्टर. हे ट्रॅक्टर आहे. आहेसाठी आपल्याला त्याची एक पट्टी लावावी लागणार आहे. हे ट्रॅक्टर आहे. झालं वाक्य तयार आपलं. हे चित्र वाक्य झालं. चित्रावरून आपण वाक्य तयार केलो. याच पद्धतीने आपण वेगवेगळे आणखीन वाक्य तयार करू शकतो. बघा आता हे पट्टी लावूयात. हा एक चित्र लावा येतात. इथे एक लावा. हा काय आहे?
मुलगा.
मुलगा. मुलगा. आता इथे आणखीन एक लावता येईल आपल्याला. आता या दोन नाव आहेत. पहिलं काय नाव आहे?
झाड.
झाड. आणि याच्या पाठीमागे छान. चला आपण दोन्ही लावून पाहूयात. हा वाक्य काय तयार झालं? हा मुलगा जाड. जाड आहे, आहे नाही लिहूयात. बघा जाड आहे.
आहे.
काय तयार झालं? हा मुलगा जाड आहे. आता आपण ह्या ज्या दोन पट्ट्या आहेत ह्या बदलूयात. हा मुलगा छान आहे. आता आहेला बदलूयात. बघा हा मुलगा छान नाही. बघा अशी वेगवेगळी वाक्य आपल्याला या वाचन पाटीच्या मदतीने तयार करता येतात. चला या पद्धतीने वाचनपाटीवरती मराठीचं एक तू वाक्य तयार करून दाखव. चल इथे मराठीचं साहित्य. हां, काय आहे हे वाचा. हा. हे कशाचं चित्र आहे?
लसूण.
लसूण. हा लसूण. याच्या पुढे वाक्य पूर्ण करण्यासाठी आहे. बरोबर. बघा आनंदने छान वाक्य तयार केलं. हा लसूण आहे. आहे या पद्धतीनं चित्रवाक्य आपल्याला तयार करता येतात.
आता याच पद्धतीनं आपण इंग्रजीचं वाक्य तयार करूयात. बघा, इंग्रजी साहित्यामध्ये अगोदर नाव वाचूयात. That.
That.
That आणि this. This म्हणजे हे, दॅट म्हणजे ते. दूरच्या वस्तू दाखवण्यासाठी दॅटचा वापर होतो आणि जवळच्या वस्तू दाखवण्यासाठी this. This is, that is असंही वापरू शकतो आपण. धिस म्हणजे हे, is, this नंतर Is.
Is.
This is a, अ म्हणजे एक. This is a Peacock.
Peacock.
कशाचं चित्र आहे हे?
Peacock.
आता अशा पद्धतीने इंग्रजीचं वाक्य तयार झालेलं आहे. This is a peacock. बरोबर. हा मोर आहे. बरोबर. आता इथं चित्र आपण बदलू शकतो. हे कशाचं चित्र आहे?
बैल.
बैल किंवा ऑक्स म्हणूयात आपण, हं? पण ऑक्सला ओ न सुरू झाले म्हणजे हे काय आहे रे? वॉवेल पासून सुरू झाले म्हणजे आर्टिकल इथं बदलणार आहे. An. This is an ox. हा बैल आहे. या पद्धतीने इंग्रजीचे वाक्य आपण तयार करू शकतो. यानंतर आपण गणिताचे अंक तयार करणार आहोत. आता या गणित पाटीवरती आपण अंक तयार करणार आहोत. हा अंक सांगा रे.
3.
3. हे आपण एकक स्थानी ठेवलेलं आहे. आता दुसरा अंक घे साहिल, घे, कुठलाही अंक घे. कोणता आहे हा? 8. बरोबर. 8 हा आपण इथे ठेवूयात. हा आता दोन अंकी संख्या तयार झालेली आहे. एकक स्थानी 3 आणि दशक स्थानी 8, म्हणजे ही संख्या कुठली झाली रे? 83. बरोबर आहे. 8 दशक 3 एकक 83 ही दोन अंकी संख्या. त्यानंतर दुसरा एक अंक ठेवूयात. चला, हा शतक स्थानी अंक ठेवला. आता ही संख्या कुठली तयार झाली सांगा? तीन अंकी संख्या 283. कोणती संख्या?
283.
बरोबर. त्यानंतर इथं हजार स्थानी आणखीन एक अंक लाव. चल, यातला घे, एक अंक लाव. चला, आता ही चार अंकी संख्या तयार झाली. वाचता येईल का बघा. 5283. बरोबर आहे. आता या पद्धतीनं अशा तीन अंकी, दोन अंकी, चार अंकी, एक अंकी आपल्याला संख्या तयार करता येतात. आता ह्याच्यामध्ये तुम्ही अंक बदलू शकता आणि वेगवेगळे ठेवू शकता. आता कुठली तयार झाली? 5483. आता हा अंक बदलूयात, इथे शून्य लावूयात. आता ही संख्या कुठली तयार झाली रे?
5000
5403. Very good. या पद्धतीने ही चार अंकी संख्या तयार होते.